नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत पालकविषयी अत्यंत महत्त्वाची माहिती. पालक ही आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे, पण त्याचा योग्य वापर करणं जेणेकरून त्याचे पोषण मूल्य आपल्याला पूर्णपणे भेटणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आरोग्यदायी फायदे आपल्याला पालकमधून कसे भेटू शकतात, तर अत्यंत उपयुक्त असे टिप्स. तर चला तर मग सुरुवात करूयात आपल्या व्हिडिओला. तर पहिली टीप आहे, पालक ही पानवर्गीय भाजी असल्यामुळे तिच्यावरती माती, धूळ, रासायनिक कीटकनाशके आणि सूक्ष्म कीटक चिटकलेली असण्याची शक्यता असते. अशा वेळी पालक धुताना एका मोठ्या परातीत भरपूर पाणी घ्या. त्या पाण्यात 1 चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद घाला. हळद हे नैसर्गिक जंतुनाशक आहे, तर मीठ कीटक दूर करण्यास मदत करते. त्या पालकमध्ये 5 ते 10 मिनिटे ती पालक भिजवून ठेवा आणि नंतर स्वच्छ पाण्याने 2-3 वेळा धुवा. यामुळे पालक सुरक्षित आणि आरोग्यदायी बनते. दुसरी टीप आहे, पालकाचा ताजा रस हा नैसर्गिक हिरवा रंग म्हणून वापरता येतो. जर तुम्हाला अन्नाला कृत्रिम रंग न देता नैसर्गिक रंग देऊन ते आकर्षक बनवायचं असेल तर पालकाचा रस चांगला पर्याय आहे. तुम्ही लोणच्यामध्ये, हिरव्या चटणीत किंवा पराठ्याच्या पिठात पालकाचा रस मिसळू शकता. यामुळे पदार्थ केवळ सुंदर दिसत नाही तर आरोग्यासाठीही फायदेशीर ठरतो. आपली तिसरी टीप आहे, अनेकदा पालक धुतल्यानंतर तो थेट फ्रीजमध्ये ठेवला जातो, पण त्यातील ओलावा जर तसाच टिकून राहिला तर तो लवकर खराब होतो. यासाठी पालक स्वच्छ धुतल्यानंतर तो सुती टॉवेलने किंवा स्वच्छ कपड्याने पुसून घ्या. पूर्ण कोरडा झाल्यावरच एअरटाईट डब्यात किंवा किचन पेपरमध्ये गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवा. अशा प्रकारे ठेवलेला पालक 5 ते 7 दिवस ताजा राहतो आणि त्याची चवही खराब होत नाही. तर चौथी टीप आहे, बाजारातून पालक घेताना किंवा स्वयंपाकासाठी तयार करताना त्याची पाने नीट तपासा. जर पान फाटलेली, पिवळसर किंवा काळसर डाग असलेली असतील तर ती बाजूला काढा.
अशा पानांमध्ये बुरशी, फंगल्स किंवा हानिकारक रसायने असण्याची शक्यता असते. स्वच्छ, ताजे व चमकदार हिरवी पानेच वापरावीत. यामुळे अन्न चविष्ट आणि आरोग्यदायी राहतं. आपली पाचवी टीप आहे, पालकाच्या देठात फायबर्स हे भरपूर असतात, पण ते थोडे कठीण असतात आणि जरा जास्त वेळ शिजवणारे असतात. जर तुम्ही पालकाचं सूप, पराठा किंवा स्मूदी बनवत असाल तर देठ काढून फक्त पाने वापरा. पण जर तुम्ही भाजी, थालीपीठ किंवा पोळीसाठी बिरडं मिश्रण करत असाल तर देठ बारीक चिरून त्यात मिसळा. यामुळे अन्नाची पोषणमूल्य वाढते. तसेच आपली सहावी टीप आहे, पालक पनीरसारख्या रेसिपी करताना अनेक जण कच्चा पालक थेट वाटतात, पण त्यामुळे थोडी करवट चव येते. योग्य पद्धत म्हणजे पालक 2 ते 3 मिनटे फक्त शिजवून थोडं थंड करून मिक्सरमध्ये वाटणं. यामुळे चव गोडसर लागते आणि रंगही चांगला येतो. वाटताना लसूण, आले आणि हिरव्या मिरच्या घातल्यास चव अजून खुलते. तर आपली सातवी टीप आहे, ताजा पालक कधीकधी साठवणं शक्य होत नाही, तर अशा वेळी तुम्ही पालक सुकवून त्याची पावडर बनवू शकता. पालक स्वच्छ धुवून, छाटून सुकवायचा व सावलीत कोरडा करायचा. पूर्णपणे कोरडा झाल्यावर फ्रीजमध्ये बारीक वाटून काचेच्या बरणीत भरून ठेवावा. ही पावडर तुम्ही सूप, पराठा, डोसा किंवा फोडणीच्या भातात वापरू शकता. पौष्टिक आणि चविष्ट पर्याय ठरू शकतो. आठवी टीप आहे, जर तुम्ही घरी पास्ता, नूडल्स किंवा पराठ्याचे पीठ बनवत असाल तर त्यात थोडा पालकाचा पेस्ट घाला. पालक उकळून थंड करून मिक्सरमध्ये वाटून घेतला ला पेस्ट वापरल्यास पास्ता हिरवट आणि आकर्षक दिसतो. शिवाय लहान मुलांनाही तो खूप आवडतो. अशा प्रकारे तुम्ही त्यांच्या आहारात पालक सहज समाविष्ट करू शकता. तर आपली नववी टीप आहे, पालकाची भाजी करताना त्यात थोडीशी कोथिंबीर किंवा मेथीची पाने मिसळल्यास चव ही उत्तम लागते. विशेषतः मेथीचा थोडासा करवटपणा आणि पालकाच्या सौम्य चवीशी नीट मिसळतो आणि भाजीला अधिक रुचकर बनवतो.
तर हे मिश्रण लोणच्याबरोबर किंवा पोळीबरोबर खूप चविष्ट लागतं. तर आपली 10वी टीप आहे, खूपदा पालकाचे कवळे कोंब आपण फेकून देतो, पण हे अत्यंत पौष्टिक असतात. हे कोंब बारीक चिरून तुम्ही सूपमध्ये मिसळू शकता किंवा त्याचा कटलेटसाठी वापर करू शकता किंवा थोडं आलं, लसूण आणि मसाल्यांबरोबर हे तळल्यास पौष्टिक आणि कुरकुरीत स्नॅक्स देखील तयार करू शकता. तर आपली 11वी टीप आहे, पराठ्यामध्ये पालक वापरण्याचा उत्तम मार्ग म्हणजे पीठ मळतानाच पालकचा वाटलेला पेस्ट घालणे. यामुळे पालकची पोषण मूल्य टिकून राहतात आणि पराठ्याचा रंगही आकर्षक हिरवट होतो. लहान मुलांना पालक आवडत नसल्यास अशा पद्धतीने त्यांना पालक खायला दिल्यास ते सहज खातात. तर आपली 12वी टीप आहे, पालकाची पेस्ट किंवा प्युरी करून ती एअरटाईट डब्यात भरून फ्रीजमध्ये 3 ते 4 दिवस सहज टिकवता येते आपल्याला. तर तुम्ही ती सूप, पराठा, सँडविच किंवा ग्रेव्ही तयार करताना देखील वापरू शकता. याच्यामुळे वेळ वाचतो आणि पालक रोजच्या आहारात तुम्ही सहज समाविष्ट करू शकता. आपली 13वी टीप आहे, पालकसोबत तुम्ही केळीचे देठ वापरून खास भाजी तयार करू शकता. दोन्ही घटक फायबरयुक्त आहेत आणि शरीर शुद्ध ठेवण्यास देखील मदत करतात. त्यात थोडंसं खोबरं, लसूण व मिरची घालून बनवलेली भाजी वेगळ्या चवीने भरलेली असते. तर आपली 14वी टीप आहे, पालकाच्या पानांना ऑलिव्ह ऑइल लावा, थोडं मीठ व मसाले लावून ओव्हनमध्ये बेक करा. हे कुरकुरीत पालक चिप्स तुम्ही मग चहाबरोबर, कॉफीसोबत किंवा हेल्दी स्नॅक्स म्हणून वापरू शकता. डीप फ्राय न करता तयार केल्यामुळे शालो फ्राय देखील करू शकता. ह्याच्यामुळे वजन कमी करण्यासाठी देखील योग्य आहे. तर अशा प्रकारे आपण पालकचा जो उपयोग आहे तो करू शकतो. तर माहिती आवडल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याची माहिती मिळेल. आणि आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.